धनेगाव शिवारात रानडुकराच्या हल्ल्यात शेतकरी गंभीर जखमी. देवणी तालुक्यातील धनेगाव येथील शिवारात सोमवारी दुपारच्या सुमारास रानडुकराने एका तरुण शेतकऱ्यावर हल्ला केला. या हल्ल्यात तरुण शेतकरी गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी उदगीर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की धनेगाव येथील शिवारात सोमवारी शेतकरी राजकुमार वसंतराव बिरादार हे शेतात गेले असता नदीकाठच्या शेतात रानडुक्कर यांनी या शेतकऱ्यांवर चांगलाच हल्ला चढविला. यात ते गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी उदगीर येथील खासगी रुग्णालयात दाखल केल्याची माहिती त्यांच्या कुटुंबियांनी दिली. लातूर वन विभागाकडे तक्रार. लातूर येथील जिल्हा वन विभाग अधिकारी यांना निवेदन देऊन सदर शेतकऱ्यांना मदत मिळावी व वन्य प्राण्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी केल्याची माहिती उपसरपंच रामलिंग शेरे यांनी दिली. वन्य प्राणी मोकाट सद्यस्थितीला ऊसाच्या पिकांचे गाळप झाले तर इतर पिकांची काढणी झाल्याने राने मोकळी झाली आहेत. त्यामुळे वन्य प्राणी यांना लपण्यासाठी जागा नसल्याने हे हिंस्त्र प्राणी आता शेतकऱ्यांवर हल्ला करत आहेत. या प्राण्यांचा बंदोबस्त करावा व शेतकऱ्यांना उपचारासाठी निधीची तरतूद करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.